लोक मेले तरी चालतील पण कबुतरांना मरू देणार नाही, अशी अति धोकादायक विचारसरणी समाजामध्ये पसरली आहे. कबूतर लाईव्स मॅटर. मुंबईतले जैन, गुजराती आणि पक्षीप्रेमी यांना कबुतरांचा अतिपुळका आलाय. माणसांसाठी अत्यंत घातक असलेल्या कबुतरांना मुंबई उच्च न्यायालयानं दाणे टाकण्यावरती बंदी घातली आहे, पण न्यायालयाला देखील न जुमानणाऱ्यांनी हैदोस घातलाय. कबुतरांना दाणे टाकणं बेकायदा आहे आणि त्यानुसार कारवाईला सुरुवात देखील झाली. रस्त्यावरती बिनदिक्कतपणे कचरा भिरकावणारे आणि कबुतरांना दाणे टाकणारे यांच्यामध्ये तसं काडीचंही अंतर नाहीये. मुंबईतल्या कबूतरखान्यांवरती ताडपत्री टाकण्यात आली होती, पण प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सुद्धा काही अंधश्रद्धाळूंनी, खरं तर समाजकंटकांनी असं म्हणायला हवं, ही ताडपत्री फाडून टाकली आणि बेकायदेशीरपणे कबुतरांसाठी धान्य फेकलं. या समाजकंटकांवरती सरकारी कामात अडथळा आणल्याच्या कलमांखाली गुन्हे दाखल व्हायला हवेत, पण दुर्दैवाने दबावापोटी मुख्यमंत्र्यांसोबतच्या या संदर्भातल्या बैठकीत काही निर्णयही तातडीने झाले. काय आहे नेमका हा कबूतरखान्याचा वाद? न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा का कबूतरखाने बंद करण्याला विरोध होतोय? स्थानिक आमदारांना लोकांच्या आरोग्यापेक्षा कबुतरांची का जास्त काळजी आहे? शिवाय सर्वसामान्य नागरिकांना यावरती काय वाटतं सगळं बघायचंय, सो व्हिडिओ स्किप करू नका. लाईक आणि कमेंट तर कराच, पण जास्तीत जास्त शेअर करून सजग नागरिकाचं कर्तव्य सुद्धा पार पाडा. नमस्कार, मी प्रदीप. Mood फ्रेश करणाऱ्या Marathi Mood मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यात अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा झालाय, पण तो कायदा हा फक्त कागदावरच आहे का असा संताप व्यक्त करण्याची परिस्थिती आलेली आहे. या अंधश्रद्धेपोटी लोकांचा जीव गेला तरी चालेल, न्यायालयाचा अवमान झाला तरी चालेल, पण कबुतरं नाही मेली पाहिजेत अशी भूमिका मुंबईतल्या जैनांनी आणि गुजरात्यांनी घेतली आहे. कबूतर हा एक गलिच्छ, रोगीट आणि धोकादायक पक्षी आहे. याच्यामुळे गंभीर श्वसनाचे आजार व्हायला लागलेले आहेत. लोकांचा मृत्यू सुद्धा यामुळे व्हायला लागलेला आहे. जागोजागी असलेले कबूतरखाने आणि त्यांना दाणे टाकणारे बेजबाबदार नागरिक हे या परिस्थितीला खरं तर कारणीभूत आहेत. पण हे सगळं राहिलं बाजूला, उलट कबुतरांमुळे माणसाला धोका होतो याच्यावरचा पुरेसा असा रिसर्च अजून झालेला नाहीये असं या सो कॉल्ड पक्षीप्रेमी आणि जैन धर्मियांचं म्हणणं आहे. मग डॉक्टर्स आणि एक्सपर्ट जे सांगतायत त्याला काहीच अर्थ नाहीये का? का घाणीत राहण्याची आपल्याला सवयच झालेली आहे? दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आमदार मंगल प्रभात लोढा यांनी सुद्धा आपल्याच समाज बांधवांच्या सुरात सूर मिसळलाय. आमदार जर का अशा कृत्यात सहभागी व्हायला लागले तर सर्वसामान्य लोक मेल्यावरती दाद कुणाकडे मागायची हा प्रश्न आहे.
नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या आणि न्यायालयाचा अवमान करणाऱ्यांना कसं आवरायचं हा सध्याचा खूप मोठा प्रश्न आहे. शिवसेना उबाठाचे महान आमदार आदित्य ठाकरे यांनाही दादरकरांच्या फिलिंग्सचं टेन्शन आहे, आरोग्याचं नाहीये. म्हणजे एका गटाचं नाव घ्यायचं नाहीये ना मराठी माणसाची बाजू घ्यायची आहे, व्होट बँक जाईल ना, सेफ गेम खेळायचा. पण मराठी आमदार आणि प्राणीशास्त्रात पीएच डी केलेल्या मनीषा कायंदे यांनी या विरोधात आवाज उठवलेला आहे, त्याबद्दल त्यांचं स्वागतच आहे. विशेष म्हणजे दादरच्या कबूतरखान्याशी त्यांच्या लहानपणापासूनच्या आठवणी आहेत. त्यांना जर का धोका लक्षात येऊ शकतो तर इतरांना तो का लक्षात येत नाहीये? प्रत्येक गोष्टीला धर्माशी जोडण्याचा प्रकार हा उबग आणणार आहे. खरंच किळसवाणा हा सगळा प्रकार आहे आणि याबद्दल त्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे. मराठी माणूसही या सगळ्याच्या बाबतीत एकजूट आहे, तेव्हा याला सपोर्ट करणाऱ्यांची जीवघेणी दादागिरी मोडून काढणं ही आत्ताची किंवा काळाची गरज आहे असं आपल्याला म्हणायला पाहिजे. कबूतरखान्यांविषयी न्यायालयानं नेमकं काय म्हटलंय तीस जुलैला ते आता बघूयात. शहरातल्या वेगवेगळ्या कबूतरखान्यांमध्ये कबुतरांची गर्दी होऊ नये यासाठी आवश्यक ती सर्व पावलं महानगरपालिकेनं उचलावी आणि त्यांना योग्य वाटतील अशा कठोर उपाययोजना अंमलात आणाव्यात. आवश्यक त्या ठिकाणी अत्याधुनिक सीसीटीव्ही बसवावेत. ज्या ठिकाणी अजूनही कबुतरांना अन्न दाणे टाकले जात आहेत अशा सर्व ठिकाणी बीट मार्शल किंवा महानगरपालिकेचे अधिकारी हे नियुक्त करावेत. कबुतरांना कुणीही नागरिक त्यांच्या स्वतःच्या घरातून धान्य, अन्न किंवा दाणे फेकत नाहीत याची खात्री ही संबंधित बीट मार्शल किंवा अधिकाऱ्यांनी करावी. कबूतरखान्यांना कापड किंवा ताडपत्रीने झाकलं जावं. कबूतरखान्यांमध्ये स्वच्छता आणि आरोग्य या सगळ्याची योग्य ती काळजी घेतली जावी, ज्यामुळे सर्वसामान्यांना त्याचा त्रास होणार नाही. प्रामुख्याने महानगरपालिकेनं या बाबतीत लक्ष ठेवावं असं असे जे काही निर्णय आहेत किंवा जे आदेश आहेत ते न्यायालयानं दिलेले आहेत. कबुतरांमुळे आरोग्याच्या गंभीर समस्या, होय, हे शंभर टक्के खरं आहे. कबुतरांचे पंख आणि विष्ठा यामुळे एच पी म्हणजेच हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिस हा गंभीर आजार होतो. हा बरा झाला तरीसुद्धा लंग्समध्ये फायब्रोसिस होता, ॲलर्जिक रायनायटिस होतो, याचंच रूपांतर नंतर अस्थमामध्ये होतं. ऑर्निथोसिस हा क्लायमेडिया सिट्टासी या जीवाणूमुळे होतो. क्रिप्टोकोकोसिस हे फंगल इन्फेक्शन यामुळे होऊ शकतं. सिताकोसिस हा एक न्यूमोनियाचा प्रकार आहे, तो यामुळे होतो.
हिस्टोप्लाझ्मोसिस एक बुरशीजन्य आजार आहे जो कबुतरांच्या विष्ठेतल्या बुरशीमुळे होतो. त्यानंतर लिस्टेरिया एक जीवाणूजन्य आजार जो लिस्टेरिया मोनोसायटोजिन्स नावाच्या जीवाणूमुळे होतो. हे सगळे आजार धोकादायक मानले गेलेत का? तर याच्यावरची ट्रीटमेंट ही बहुधा प्रेडनिसोलनच्या स्वरूपात दिली जाते. प्रेडनिसोलन म्हणजेच कॉर्टिकोस्टेरॉइड जे शरीरासाठी हानिकारक असतं आणि ते कधीच रिकमेंडेड नाहीये. कबुतरांचे मायक्रोफेदर्स म्हणजेच पंख हे डोळ्यांनी दिसत नाहीत, ते नाकातून शरीरामध्ये प्रवेश करतात. कायम कबुतरांच्या संपर्कात आल्यास मगाशीच जसं म्हटलं तसं फुफ्फुसात फायब्रोसिसची प्रोसेस व्हायला लागते. एकदा का ती सुरू झाली की मग मागे जाता येत नाही, उलट ती हळूहळू वाढतच जाते. यात अजून एक धोकादायक गोष्ट म्हणजे या आजारांची लक्षणं ही सुरुवातीला लक्षात येत नाहीत, त्यामुळे साहजिकच दुर्लक्ष होतं. पण जेव्हा हे लक्षात येतं तोपर्यंत या सगळ्या आजारांनी आपली लास्ट स्टेज जी असते ती गाठलेली असते. डॉक्टरांच्या मते यावरती जनजागृती होणं गरजेचं आहे. मुंबई नॅचरल हिस्ट्री सोसायटीनं सखोल असा रिसर्च या बाबतीमध्ये केलेला आहे. तेव्हा नागरिकांनो, जबाबदार बना असं सांगण्याची वेळ आली आहे, <laughs> पण तरीही होतंय उलटच. जनभावनेचा आदर राखत मुख्यमंत्र्यांनी कंट्रोल फीडिंग म्हणजेच विशिष्ट वेळेमध्ये कबुतरांना दाणे टाकण्याचा मधला मार्ग जो आहे तो काढलाय. कमी लोकवस्तीच्या ठिकाणी कबूतरखाने हलवण्याचा विचार असला तरी कुठे का असेना कबूतरखाने हवेतच कशाला? जनभावना महत्वाची आहे की माणसाचं आरोग्य महत्वाचं आहे हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. रोगट पक्षी असलेल्या कबुतरांचा पुळका येणाऱ्यांना आमचेही काही सवाल आहेत, त्याची उत्तरं देता येतात का ते बघा. जे कबूतरखान्याचं समर्थन करतायत ते स्वतःच्या घरावरच्या कबूतर रोधक जाळ्या किंवा बर्ड नेट काढणार आहेत का? आज कबूतर मृत पावत असल्याचा कांगावा केला जातोय, पण किलोच्या किलो धान्य टाकल्यानं त्यांची संख्या बेसुमार वाढली, याला जबाबदार कोण आहे? कबुतरांच्या मृत्यूमुळे काही सो कॉल्ड सुसंस्कारांना इतकं अस्वस्थ व्हायला लागलंय. मग तिकडे गुजरातमध्ये काईट फेस्टिवल होतो, त्यामुळे असंख्य पक्षी मरतात. हा काईट फेस्टिवल बंद का नाहीत करत? तेव्हा पाप नाही का होत? कबुतरांना दाणे टाकणारे बेजबाबदार लोक कबुतरांची विष्ठा साफ करायला येणार आहेत का? कारण जर धान्य टाकणं हे पुण्यकर्म असेल तर त्यांची घाण साफ करणं हेही पुण्यकर्मच असायला हवं, नाही का? त्यासाठी महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना का मृत्यूच्या दारात ढकलताय? एवढंच पुण्यकर्म करायचे तर स्वतःच्या घरात कबुतरांना पाळा की. आपल्या अंधश्रद्धेपोटी सार्वजनिक आरोग्य धोक्यात घालायचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? आणि पुण्यासाठी हे करत असाल तर एवढी पापं करायचीच कशाला? जागोजागी असणाऱ्या किराणा मालाच्या दुकानांसमोर पक्ष्यांसाठी असं जे काही धान्य आहे ते टाकलं जातं, मग ते कुणाच्या तरी पायाखाली येतं, हे पाप नाहीये का? अंधश्रद्धा बाळगणाऱ्या अशा किराणा दुकान मालकांवरती कठोर कारवाई का नको व्हायला?
गलिच्छ पक्षी असलेल्या कबुतरांमुळे माणसाला इजा पोहोचत नाही असा पुरेसा रिसर्च झालेला नाही हा दावा करणारे किमान रिसर्च पूर्ण होईपर्यंत का थांबत नाहीयेत? धर्माच्या पलीकडे जाऊन समाज स्वास्थ्याचा सर्वसमावेशक विचार करून कधी समंजस भूमिका घ्यायला शिकणार आहे जैन आणि गुजराती समाज? विशिष्ट वयानंतर आपल्या मुलांनाही फुकट खाऊ घातलं जात नाही, मग कबुतरांना कशाला आयतं देऊन त्यांची इकोसिस्टीम बिघडवत आहे? एखादा स्वागतार्ह निर्णय घेतला गेला की आडवं यायचं आणि समाजातलं वातावरण दूषित करायचं असं कुठे लिहून ठेवलंय का? महाराष्ट्रात अंधश्रद्धा बाळगणं हा गुन्हा आहे, त्या उलट वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणं हे घटनेतलं भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे. बेजबाबदार नागरिक हे कर्तव्य पार पाडतील का, असे काही सवाल आहेत ज्यांची उत्तरं अंधश्रद्धाळूंनी देणं आवश्यक आहे, जे की ते देतील असं वाटत नाही. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना दादरच्या कबूतरखान्याजवळ जैन धर्मियांनी कायदा हाती घेऊन गोंधळ घातला, राडा घातला किंवा राडा केला, तिथली ताडपत्री फाडून न्यायालयाचा अवमान केला. यावरती जनसामान्यांच्या किंवा मराठी माणसाच्या भावना या तीव्र आहेत. शांतताप्रिय भासवणारा जैन समाज हा आक्रमकच आहे अशी प्रतिक्रिया मराठी अभ्यास केंद्राचे दीपक पवार यांनी दिलेली आहे. ते काय म्हणतात बघा, मुक्या प्राण्यांवरती दया करा असं म्हणणाऱ्या जैनांना त्यांच्या इमारतीत मराठी माणसं चालत नाहीत. मुंबईत येऊन मांसाहार करणाऱ्यांवरती हे लोक दादागिरी करत असतात. एवढाच पुळका असेल तर ही कबुतरं जैनांच्या खास शाकाहारी सोसायट्यांमध्ये सोडली पाहिजेत. तिकडे त्यांच्या खाण्याची सोय करायला हवी. जे प्रेम करायचं ते खासगीत करा, सामान्य मुंबईकरांच्या जीवाशी खेळू नका. असं होणार नसेल तर महाराष्ट्राला जैन राष्ट्र घोषित करा असा संताप त्यांनी व्यक्त केलेला आहे. मनसेनं आधी कबूतरखान्याच्या विरोधात भूमिका घेतली, पण जैनांच्या आंदोलनानंतर आता प्रतिक्रिया द्यायला देखील मनसेचे नेते किंवा कार्यकर्ते टाळाटाळ करतायत. आश्चर्यकारक म्हणजे यात युवा नेता अमित ठाकरे हे मात्र कुठेच दिसलेले नाहीयेत. आज घडीला मुंबईत एक्कावन्न पेक्षा जास्त कबूतरखाने जे खरं तर अनधिकृत आहेत. विचार करा, आधीच प्रदूषणाने धोकादायक पातळी केव्हाच ओलांडलेली आहे, त्यात अंधश्रद्धेतून येणारं हे प्रदूषण अक्षरशः जीवावरती उठलंय. विरोध कबुतरांना नाहीच आहे, त्यांना दाणे टाकण्याला आहे, धान्य टाकण्याला आहे. त्यामुळे असं करणाऱ्यांवरती महापालिकेने कलम दोनशे सत्तर, कलम दोनशे एकाहत्तर यानुसार गुन्हे दाखल करायला हवेत. सध्याची जी पाचशे रुपयांची जी रक्कम आहे त्या पाचशे रुपयांच्या रकमेवरून ही दुप्पट करायला हवी. आपल्या आजूबाजूला देखील कबुतरांचा प्रचंड वावर आहे, तो कमी करायचा असेल तर हे आपल्याला करावं लागेल एक सजग नागरिक म्हणून. प्राणीमात्रांवरती ज्यांना दयाभाव दाखवायचा आहे, ज्यांना रोगट असलेल्या पक्ष्यांविषयी प्रेम उतू चाललेलं आहे, त्यांनी आपल्या घरात ते पाळावेत. इतरांच्या आरोग्याला धोका पोहोचवता कामा नये. हे म्हणजे आपल्या घरातला कचरा दुसऱ्याच्या घरात टाकण्यासारखं आहे.
हे लक्षात ठेवा. कबुतरांना धान्य टाकणाऱ्या बेजबाबदार लोकांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या परिसरामध्ये अशा बेकायदा गोष्टी होतात का? हे आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा. या व्हिडिओच्या निमित्ताने सगळ्यांसाठीच एक कळकळीची विनंती आहे की या बाबतीत जनजागृती करण्याचा वाटा तुम्हीही उचला आणि एक सजग नागरिकाचं कर्तव्य पार पाडा. शिवाय हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि अंधश्रद्धेचा विरोध करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.